मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मी नेहा, तुम्ही पाहताय सत्यदर्शन News. इथे आपण करतोय सत्याचा उलगडा. मुंबईमधून मोठी बातमी शिवसेनेच्या संदर्भातील. शिंदे गटाला सर्वात मोठं खिंडार मित्रांनो, शिंदे गटाची आमदार अखेर डसाडसा रडले. आमदार रडल्याच्या नंतर मित्रांनो सगळ्यात मोठी कळवळ, उद्धवसाहेब आम्हाला माफ करा, आमच्याकडून सर्वात मोठी चूक झाली म्हणत ठाकरेंच्या चरणी नतमस्तक. नेमकं काय घडलं मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील या घडीची सगळ्यात मोठी घडामोड, आमदार रडल्यानंतर उद्धव साहेबांची जाहीर माफी. भाजप आम्हाला नाकू नको तसा त्रास देते, उद्धव साहेब तुम्ही आता हवे होतात. मित्रांनो बघूया महत्त्वाच्या बातमीसह आजच्या सकाळच्या या बातमीला. सगळ्यात मोठा नवीन राजकीय गोपस्फोट, नेमकं काय घडलंय, बातमी कामाची तुमची आमच्या. राज्याच्या राजकारणामध्ये सध्या नगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषदेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुका पार पडल्याच्या नंतर आता मात्र महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुका होण्याच्या अगोदर राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा दबदबा आता पाहायला मिळू लागला आहे. हा दबदबा पाहायला मिळू लागला असतानाच आता मात्र महाराष्ट्रातील शिंदे गटाचे आमदार मात्र आता बोलू लागले आहेत, उद्धव साहेब माफ करा. कोणकोणते आमदार आहेत त्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क केलाय? मित्रांनो भाजपा अशा प्रकारचा त्रास देते की तो त्रास आता सहन होत नाही. आता मला राजकारणातून निवृत्ती घ्यावी वाटते, राजकारण सोडून द्यावं असं वाटतंय आणि घरी बसावं वाटतंय, असा थेट थेट आरोप भाजपवरती केला आहे. आम्ही राजकारणात राहून आता काही फायदा होणार नाही. भाजपाने शिंदेंच्या सगळ्यात जवळच्या सगळ्याच आमदारांची लावली आहे ईडी चौकशी आणि टाकलेत त्यांच्या घरावरती, त्यांच्या कंपन्यांवरती छापे. आणि आता आठवण झाली आहे उद्धव ठाकरेंची अखेर मातोश्रीची. मित्रांनो भाजपाने अखेर आपला चेहरा दाखवण्यास सुरुवात केली आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे दोन हजार चौदाच्या वेळेस उद्धव ठाकरे यांनी भाजपा सत्तेमध्ये होते त्यावेळेस ठाकरेंच्या मंत्र्यांना जसा त्रास दिला, आता त्याहूनही जास्त त्रास शिंदेंच्या मंत्र्यांना भाजपा देत आहे. एकंदरीतच सगळ्यांची राजीनामे, सगळ्यांच्या मंत्रिमंडळ बैठकीवरती बहिष्कार, यासह एक रुपयाचाही गेल्या एका वर्षात निधी न आल्यामुळं महाराष्ट्राचं राजकारण मित्रांनो सध्या सगळीकडेच बदलले आणि शिंदेगटाची मात्र अवस्था अतिशय वाईट बनली आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला शिंदेगटाच्या सगळ्याच आमदारांचा सपोर्ट हवाय, त्यांचा भाजपमध्ये प्रवेश करून घ्यायचा आहे हे भाजपाला हवाय. परंतु सध्या मात्र एकही आमदार यायला तयार नसल्या कारणानं त्यांच्यावरती वेगवेगळ्या चौकशा, त्यांचा निधी बंद करणे, त्यांना त्रास देणे या सगळ्या कल्पना आता भाजपा शिंदेगटाविरोधात राबवू लागली आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये शिंदेगटाला वेगळं पाडून मुंबईत भाजप वन डॅश प्लस जागा लढवण्याच्या तयारीमध्ये आहे. एकनाथ शिंदेंना वेगळं पाडून मुंबईमध्ये मराठी मतांची फूट पाडायची हे भाजपाचं पहिलं उद्दिष्ट मुंबईमध्ये सुरू झालंय. त्या दृष्टीनं एकनाथ शिंदेंची शिवसेना जर वेगळी लढली तर मुंबईत त्यांना एक ते पाच जागांपर्यंत जागा मिळतील असा अंदाज सध्या वर्तवला जातोय. मुंबईमध्ये एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंशी बंड केलं तशाच बंडाला सामोरं आता त्यांना जावं लागतंय. आमदार त्यांना वेळोवेळी प्रश्न विचारतायत. शिंदेचे आमदार भाजपसोबत जायला तयार नाहीत. आता भाजप नको आहे आम्हाला, राजकारणाचा आता वीट आलाय, कंटाळा आलाय, भाजपसोबत आता नको असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरे तुम्हीच खरे होते, मातोश्री हीच खरी होती, मातोश्रीचा जो दरारा होता तो कुठेही पाहायला मिळत नाही, मुंबईत खरी मातोश्री ही मुंबईकच आहे, त्यामुळे शिंदेंच्या इथे नाही असं आमदारांना आता वाटू लागलंय. ठाकरेंचा करारीवणा, ठाकरेंचं वक्तृत्व, ठाकरेंचं नेतृत्व कुठंही नाही असं आमदारांना आता समजायला लागलेलं आहे आणि आमदार देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे येण्यासाठी उत्सुक आहेत. एकंदरच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीनं आता संपूर्ण शिंदेगटाला सत्तेच्या बाहेर फेकण्याच्या जवळजवळ शंभर टक्के हालचाली केल्या आहेत. अजित पवारांची राष्ट्रवादी देखील आता सत्तेमध्ये नको, त्यांनाही सत्तेच्या बाहेर फेकून द्या असं भाजपच्या बहुतांश नेत्यांचं म्हणणं आहे. अजित पवारांचे जे काही विचार आहेत, अजित पवारांच्या पक्षांचे विचार आहेत, ते भाजपाला पुढील काळामध्ये धोक्यादायक असल्याचं सांगण्यात येत आहे. याचवेळी एकनाथ शिंदे यांच्या सगळ्या आमदारांना अतिशय मोठ्या प्रमाणात त्रास देऊन त्यांनाही सत्तेच्या बाहेर करण्याच्या हालचाली भाजपा करत आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची शिवसेना मात्र सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहे. एकनाथ शिंदे यांचे आमदार सत्तेच्या बाहेर कशी फेकतात यासाठीच उद्धव ठाकरे आता विचार करू लागलेत. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण सध्या अतिशय मोठ्या भूकंपाच्या तयारीमध्ये आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचे आमदार भाजपच्या संपर्कामध्ये आहेत. काही आमदार प्रवेश करणार आहेत, तीस ते पस्तीस आमदार भाजपच्या जाळ्यात सापडणार आहेत. याचवेळी उद्धव सा उद्धव साहेब आम्हालाही माफ करा, आमचं राजकारण बंद होतंय अशी म्हणणारे काही आमदार ठाकरेंच्या देखील संपर्कामध्ये आहेत. मात्र उद्धव ठाकरेंनी या सगळ्या आमदारांना साफ नकार दिलाय. एकालाही ही प्रवेश शिवसेनेत दिला जाणार नाही अशी उद्धव ठाकरेंची साफ भूमिका समोर आल्याचं बोललं जात आहे. यामुळे आता आमदारांना इकडे आड तिकडे वीर अशी त्यांची पंचायत झाली आहे. ज्यावेळेस उद्धव ठाकरे संकटामध्ये होते त्यावेळेस आमदारांनी खूप मोठा त्रास दिला, आता मात्र आमदार त्रासामध्ये आहेत आणि उद्धव ठाकरेंसाठी ते बोलवत आहेत. मात्र आता सध्या दिवस बदलले आहेत, ग्रहण लागले ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला. भाजपानं हे ग्रहण लावल्याच्या नंतर आता कोंडी झाली आहे त्यांची बऱ्याच प्रमाणात. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. बहुतांश महानगरपालिकामध्ये शिंदेगटाला सोबत घेऊन त्यांना जेमतेम जागा देऊन मुंबई महानगरपालिका जिंकणं भाजपचं उद्दिष्ट आहे. त्यानंतर अजित पवारांसह एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सत्तेच्या बाहेर हाकलून देण्याच्या कल्पना सध्या भाजपा आखत आहे आणि हा प्लॅन लवकरच यशस्वी देखील होईल अशी शक्यता, कारण की मुंबईमध्ये उत्तर भारतीयसह त्याचप्रमाणे इतर भाषिक सगळ्यांना भाजपा जवळ करते आणि मुंबईत सत्ता आल्यानंतर मात्र शिंदे सेनेचा कोणत्याही प्रकारचा फायदा भाजपाला होणार नाही, त्यामुळे त्यांना बाहेर फेकण्याच्या हालचाली भाजपानं सुरू केल्या आहेत. एकंदरच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या नंतर आणि अगोदर नेमकी समीकरणं काय बनतायत ते पाहावं लागेल. जर एकनाथ शिंदे यांच्या हातून शिवसेना धनुष्यबाण चिन्ह निघून गेलं तर मात्र भाजपा उद्धव ठाकरेंना सत्तेच्या जवळ खेचू शकते आणि या दोघांना अजित पवारांसह एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेर फेकू शकते. सुप्रीम कोर्टाच्या या निकालावरती आगामी काही दिवसांमध्ये निकाल होईलच, परंतु तोपर्यंत उद्धव ठाकरेंची बाजू खंबीरपणे मांडण्यासाठी भाजपचे नेते देखील पुढे येतील अशी शक्यता आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं नेतृत्व किती खंबीर आहे हे तुम्हाला आगामी काळ समजून येईल. मात्र शिंदे सेनेला अजित पवारांना सत्तेच्या बाहेर गेल्याच्या नंतर नक्कीच उद्धव ठाकरेंची शरद पवारांची आठवणी आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, यावरती आपणास काय वाटते? महाराष्ट्राचं राजकारण उद्धव ठाकरेंनी आता हातात घेतले, याबद्दल आपल्या काय महत्त्वाच्या कमेंट्स आहेत व्यक्त करा. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे सर्वोच्च स्थानी या मताशी आपण सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.
शिंदे गटातील अनेक आमदार अक्षरशः त्रस्त झालेले आहेत.
आम्हाला राजकारणाचा कंटाळा आलाय, आमचं राजकीय आयुष्य संपत चालले, भाजपा आम्हाला नको तसा त्रास देत आहे, अशी अत्यंत गंभीर टिप्पणी काही आमदारांनी केली असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. मुंबई महानगरपालिकेत भाजपने शंभर प्लस जागांचा टप्पा गाठण्याचे लक्ष उचलले असून त्यासाठी शिंदे गटाला वेगळं लढून मराठी मतांची फूट पाडण्याचा मोठा राजकीय डाव रचल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे शिंदे सेनेतील आमदारांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं असून अनेक जण आता म्हणताना दिसत आहेत, मातोश्रीची ताकदच खरी, उद्धव ठाकरेच खरं नेतृत्व, इथे आम्हाला सुरक्षित आश्रय मिळाला असता. आता परिस्थिती अशी की शिंदे गटातील अनेक आमदारांनी मातोश्रीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. मात्र उद्धव ठाकरे यांनी एकाही बंडखोराला परत प्रवेश न देण्याचा ठाम निर्णय घेतल्याचंही समजतंय. दुसरीकडे भाजपने शिंदे गटाला बाहेर फेकून आगामी काळात महाराष्ट्रातील सत्ता समीकरण पूर्णपणे आपल्या हातात खेचण्याचे संकेत दिले आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीलाही सत्तेबाहेर करण्याची तयारी सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोरात आहे. त्यात भर म्हणजे सुप्रीम कोर्टाचा अत्यंत महत्त्वाचा निकाल, जो जर शिंदे गटाच्या विरोधात लागला आणि शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह पुन्हा उद्धव ठाकरेंकडे गेलं तर शिंदे गटाचे राजकीय अस्तित्व जवळजवळ संपेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. राज्यात परिस्थिती एवढी गंभीर बनली आहे की अनेक आमदार दुसऱ्या बाजूला जाण्यास प्रवृत्त होत आहेत, तर काही थेट राजकारणातून बाहेर पडण्याचाच विचार करत आहेत. या सर्व घडामोडींमुळे महाराष्ट्रातील सत्तेचं समीकरण झपाट्यानं बदलत असून पुढील काही दिवसात राज्यात मोठा राजकीय भूकंप नक्कीच होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. भाजप शिंदे गटाला आणि अजित पवारांना हळूहळू सत्तेबाहेर करत आहे, तर मातोश्रीवर शांतता, संयम आणि कठोर भूमिका कायम आहे. या सगळ्या राजकीय घडामोडींमध्ये एकच प्रश्न आज राज्यभर चर्चेत आहे, उद्धव ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी पोहोचणार का? आणि या प्रश्नाचं उत्तर आता फक्त वेळच देऊ शकते.